Jestha Amawasya दोन हजार चोवीस पाच की सहा जुलै? यंदाची Jestha Amawasya नेमकी कधी? जाणून घ्या तारीख, मुहूर्त आणि उपाय. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येला फार महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नान दान करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात एक अमावस्या असते. ही अमावस्या कृष्ण पक्षाची पंधरावी तिथी असते. अशातच Jestha Amawasya आषाढ महिन्याच्या कृष्ण अमावस्या तिथीला येणारी आहे. यावेळी ती पाच जुलै की सहा जुलै रोजी साजरी करण्यात येणार याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. ज्येष्ठ अमावस्येची योग्य तारीख जाणून घेण्याआधी त्याची तिथी आणि प्रारंभ जाणून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर Jestha Amawasya तिथीला सूर्योदय कोणत्या दिवशी आहे हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. हिंदू कॅलेंडरनुसार Jestha Amawasya तिथीची सुरुवात पाच जुलै रोजी पहाटे चार सत्तावन्न वाजता होणार आहे. तर या दिवशी सूर्योदय पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे. तर याच दिवशी सूर्योदय पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. पाच जुलै रोजी सूर्योदयाच्या वेळी Jestha Amawasya तिथी असणार आहे. तर सहा जुलै रोजी अमावस्या तिथी ही सूर्योदयापासून सुरू होऊन ती पूर्वेला संपणार आहे. Jestha Amawasya शुक्रवारी पाच जुलै रोजी होणार आहे. ध्रुवयोग आणि आर्द्रा नक्षत्रात यावेळची Jestha Amawasya आहे. या दिवशी ध्रुवयोग प्रातःकाळपासून ते सहा जुलै रोजी पहाटे तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आर्द्रा नक्षत्र प्रातःकाळपासून ते सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. Jestha Amawasya तिथीत वीस मिनिटांचा सर्वार्थ सिद्धी योग. ज्येष्ठाची अमावस्या तिथीत सर्वार्थ सिद्धी योग जुळून आला आहे. मात्र हा योग सहा जुलै रोजी जुळून येणार आहे. हा योग सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांपासून सुरू होणार आहे. तो पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अमावस्या तिथी सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अशातच हा योग वीस मिनिटांचा असणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा एक शुभ योग आहे. यामध्ये केलेल्या कार्यांना यश मिळतं. ज्येष्ठ अमावस्येचे उपाय. एक. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणत्याही एका पवित्र नदीतून स्नान करावे. त्यानंतर तुमच्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र, फळ आणि एका पात्राचं दान नक्की करावं. यामुळे तुम्हाला पुण्य लाभ मिळेल. यामुळे तुमच्या सुख समृद्धीत वाढ होईल. दोन. ज्येष्ठ अमावस्येच्या वेळी प्रातःकाळी स्नान केल्यानंतर पितरांचं स्मरण करा. तसेच काळे तीळ, सफेद फूल आदी गोष्टी अर्पण करा. यामुळे पितृ तृप्त होऊन आशीर्वाद देतात. यामुळे धनदौलत, सुख समृद्धीत वाढ होते.